त्यातली अजून दहा हजाराच्या आसपास संख्या कमी होईल कारण असं एखादा बेट मरणार आहे हे एखादा ऊस त्यातला कमी होईल यातला सुद्धा हे एखादा ऊस कमी होईल.
हं. हं, या. हं. हा. हं.
वास्तविक पाहता ही जी जमीन आहे ती फार अ, उत्तम प्रतीची आहे असं नाही. आपल्याला पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त संख्या मिलेबल केन म्हणून मिळेल. सुरुवातीपासून ठिबक सिंचन आहे.
हो. सुरुवातीपासून पाट पाणी एकही नाही.
पूर्वीच आपलं उत्पादन साधारणतः एका एकरामध्ये किती होतं किंवा
पस- पस्तीस ते चाळीसच.
अच्छा म्हणजे गुंठ्याला एक टनापर्यंत आपण होतो जिथं आपल्याला पस्तीस चाळीस टनाचं अवरेज प्रति एकर मिळायचं ते आता तुम्ही साधारणतः प्रति एकर सत्तर ते ऐंशी टनापर्यंत पोहोचलात.
एक टन एक टन एक टन. नाही ऐंशी टन पकड
जमिनीची प्रत खालावलेली असून देखील.
खाली आहे,
नमस्ते. आज आपण नवेखेड येथील प्रगतशील शेतकरी श्री श्रीकांतजी जाधव यांच्या ऊस पिकामध्ये उभे आहोत. नमस्ते आता स्वतः ते हजरच आहेत.
नमस्ते.
पाठीमागे त्यांना मार्गदर्शन करणारे नवेखेडचेच पण बाळासाहेबजी गुरव आमचे मित्र आहेत, यांचे चिरंजीव अं, हे सुद्धा आज इथं उपस्थित आहेत. शहाऐंशी झिरो बत्तीस या व्हरायटीचं टार्गेट धरून लागण करायची, उत्पादन अधिकाधिक घ्यायचं या दृष्टीने प्रयोग ह्या नवे खेडामध्ये बाळासाहेब गुरव यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे. वास्तविक पाहता ही जी जमीन आहे ती फार अ, उत्तम प्रतीची आहे असं नाही. खरं तर या परिसरामध्ये नवेखेडाच्या परिसरामधली ही जमीन तशा अर्थाने थोडीशी कमी प्रतीची आहे.
कमी करतो
तरी सुद्धा जिद्दीने अ, श्री जाधव साहेबांनी चांगल्यापैकी ऊसाचं उत्पादन घ्यायचंच या या सा- साधारणतः प्रयत्न करत गेली अनेक वर्ष ते चांगल्या पद्धतीने उत्पादन घेत आहेत. माझ्या मते गेली सात आठ वर्षापासून ऊस संजीवनी ग्रुपमध्ये ते सामील झाले आणि ऊस संजीवनीच्या अ, प्रयोगातून उत्पादन कसं वाढीचं घेता येईल असं जवळपास चार लागणीची पिकं आणि चार खोडव्याची पिकं असं त्यांनी आतापर्यंत घेतलेत. साधारणतः सात आठ वर्ष नऊ वर्ष झाली ते या ग्रुपमध्ये सामील आहेत. जाधव साहेब, पूर्वीच आपलं उत्पादन साधारणतः एका एकरामध्ये किती होतं किंवा
पस- पस्तीस ते चाळीसच.
अच्छा, म्हणजे गुंठ्याला एक टनापर्यंत आपण होतो.
एक टन एक टन एक टन, एक
साधारण पस्तीस ते चाळीस टनाचं यांचं ॲव्हरेज पूर्वीचं होतं. आता आपण ऊस संजीवनी ग्रुपमध्ये सामील झालात, ऊस संजीवनी किट वापरायला लागलात, बाळासाहेबजींचं मार्गदर्शन आपल्याला डायरेक्ट इथं जागेवर मिळतंय, अजिंक्यचं मार्गदर्शन आपल्याला आहेच. किती प्रगती आपली होत गेली?
पहिले गुंठा टन आता दोन टनाचं पडायला लागलं. पहिलं इरिगेशनचं पाणी होतं, आता बोर मारली, त्या बोरचं आता ठिबक केलं, ही पहिलंच पीक आहे.
बर, त्याच्या आता मागच्या वर्षी ज्या वेळेला इरिगेशनचं पाणी होतं त्या त्यावेळेला अं, अगोदरपेक्षा किती टनाने उत्पादनात वाढ झाली?
होतं त्यापेक्षा एक गुंठा जवळजवळ दीड पावणे दोन दोन वाढ झाली
पर्यंत वाढ झाली होती. म्हणजे एकरी तुम्ही सत्तर ते ऐंशी टनापर्यंत पोहोचलात.
ऐंशी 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 टन जमीन पोचलो
म्हणजे जिथं आपल्याला पस्तीस चाळीस टनाचं अवरेज प्रति एकर मिळायचं ते आता तुम्ही साधारणतः प्रति एकर सत्तर ते ऐंशी टनापर्यंत पोहोचलात.
नाही ऐंशी टन पोचलो
जमिनीची प्रत खालावलेली असून देखील.
खाली आहे, बरोबर
मित्र हो, एक अत्यंत महत्वाची गो- बा- बाब आहे. जमीन फार चांगली आहे असं नाही, जमिनीची प्रत फार उत्कृष्ट आहे असं नाही, पण तरी सुद्धा जिद्दीने सगळ्या गोष्टी ऊस संजीवनीच्या सगळ्या गोष्टी त्यांनी प्रयत्नपूर्वक करून आणि बाळासाहेबजींचं मार्गदर्शन घेत घेत या चार वर्षामध्ये पस्तीस ते चाळीस टन प्रति एकर उत्पादनावरून सत्तर ते ऐंशी टनापर्यंत पोहोचलेत. आता सुद्धा जो उभं पीक आहे हे सुद्धा आता या पिकाची माहिती आपण घेऊया. सर्वसाधारणपणे या ऊसाची जाडी, त्यांची पेरांची लांबी हे जर बघितलं तर खरोखरच अशा कमी प्रतीच्या जमिनीमध्ये आश्चर्यकारकरित्या ह्या ऊसाची वाढ होते हे दिसतंय. शहाऐंशी झिरो बत्तीस हा ऊस जाडीला फारसा एवढा चांगला आलेला दिसत नाही. आता हे दोन चार ऊस असतील, पुढे असणारे ऊस असतील वरच्या बाजूला, त्यांची जाडी जी आहे आणि एकसारखी पेरांची लांबी हे क्वचित पाहायला मिळतं. यांच्याकडे मात्र हे अतिशय चांगल्या पद्धतीने आले. ते आता बाळासाहेबांचे तिथे ते दोन ऊस आहेत हात लावलेले, फार उत्तम प्रतीचे आहेत. त्या संपूर्ण बेटामध्ये एक दोन तीनच ऊस लहान आहेत, अन्यथा सगळेच्या सगळे जाडीला अतिशय चांगल्या पद्धतीने आले. जाधव साहेब, हे सांगा, आपण लागण केली ती साधारण कोणत्या महिन्यात झाली आहे?
म्हणजे जुलैच्या शेव शेवटला म्हणजे ऑगस्टच. हा, पहिल्या आता लागण केली हम्म.
ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात लागण झाली असं गृहीत धरू. सरीची रुंदी आपण किती काढली?
चार फूट आहे.
चार फुटाची सरी. आणि लागण करताना बियाणं कसं वापरलं?
बियाणं रोप रोप लागण केलं
रोप लागण आहे. किती फुटावरती एक रोप लाग अं, चार बाय दोन फूट अशी आपली लागणीची पद्धत.
दोन फुटावर लावले. दोन फुट
चार फूट सरीची रुंदी आणि दोन फुटावरती एक रोपाची लागण.
हम्म. दोन फुटाचं रोप
सीओ शहाऐंशी झिरो बत्तीस नीरा या जातीची लागण केली आहे.
बत्तीस निरा
बर, ह्याला ठिबक सिंचन जोडलेलं इथं दिसतंय.
हम्म.
सुरुवातीपासून ठिबक सिंचन आहे?
सुरुवातीपासून पाट पाणी एकही नाही.
बर, लागण केली त्याला ठिबकनीच पाणी दिलं का एक पाटाचं पाणी त्यावेळेला दिलं अच्छा, म्हणजे मित्र ही सुद्धा एक अ, म- महत्वाची गोष्ट आहे.
नाही नाही ते बघणच
लागण करण्यापासून आज तागायत पाटाचं पाणी यांनी दिलेलं नाही.
अ, लागण केली ती सुद्धा ठिबक सिंचननीच पाणी देऊन लागण केली आहे आणि तेव्हापासून आतापर्यंत पाटाचं एक सुद्धा पाणी नाही आहे, ते ठिबक सिंचननी पाणी ते देत आहेत आणि फक्त ठिबक सिंचनवरती सुद्धा एवढा चांगला ऊस त्यांच्याकडे आलाय. दोन कारण मुख्य आहेत. एक, त्यांची जिद्द तर आहेच आहे, कष्ट खूप आहेत, पण सगळ्यात महत्वाचं मोजून पाणी देणे आणि ऊस संजीवनी किटचा वापर आणि ऊस संजीवनीचं तंत्रज्ञान, या सर्व गोष्टी त्यांनी, अ, ह्याच्या अंमलात आणलेल्या आहेत. बेसल डोस याला कसा दिला होता सुरुवातीला?
तुमच्या चार्ट प्रमाणे सगळा केलेला आहे.
चार्ट प्रमाणे दिला व रोपं लावल्यानंतर गोल पद्धतीने दिला का रोपं लावायच्या अगोदर टाकला होता?
तर नाही साईट न नंतर
रोपं लावल्यानंतर.
रोपं लावली आणि त्याच्यानंतर मग एका साईडने ती खतं घातलेली आहेत.
लावल्यानंतर हं.
जीवाणू किती वेळेला सोडले?
दोन वेळा.
दोन वेळेला जीवाणू सोडले. त्यानंतरच्या खताचं नियोजन चार्ट प्रमाणे सगळं चालू आहे.
चार्ट प्रमाण केलं.
ड्रीप मधनं काही खतं दिली?
दिलेत की.
काय काय साधारणतः दिलेली आहे?
आत्ता कॅल्शियम नायट्रेट आणि ते बोरान हं.
बोरान हे ड्रीपनं दिलंय आता अमोनियम सल्फेट आणि पोटॅश ते चालू करायचं आता इथून पुढे ते चालू होईल.
दिले. ते नाही दिलेलं अजून चालू हा.
बर अं, भरणी करताना सेंद्रिय खत काय वापरले रासायनिक खताबरोबर?
सेंद्रिय म्हणजे हीच की आपलं लिंबोळी पेंट पेंट.
पेंट ती किती घेतली होती?
ही सहा पोती घेतली.
सहा पोती घेतलीत. किती क्षेत्र आहे एकूण आपलं?
ही पन्नास गुंठे सर.
पन्नास गुंठ म्हणजे सव्वा एकरामध्ये सहा पोती लिंबोळी पेंट दोन पोती युरिया आणि डीएपी दोन आणि पोटॅश
हं. हं. या हा डीएपी दोन पोटॅश पोटॅश दोन हं.
दोन घेतलेत नंतर सूक्ष्म अन्नद्रव्य
सो अन्नद्रव्य ती दहा दहा किलोचे हं.
दहा दहा किलो म्हणजे फेरस सल्फेट दहा किलो झिंक दहा किलो कॉपर एक किलो मँगनीज पाच किलो बोरॉन एक किलो त्याच्या आणि मग अं, गंधक मॅग्नेशियम सल्फेट याला फर्टेरा वापरला?
त्याच्या मग ते सगळं संपूर्ण ते कॉम्बी गंध मॅग्नेशियम फरक नाही
नाही वापरलेला. अच्छा कीटकनाशक नाही वापरलं पण लिंबोळीची पेंड वापरली अं, बेसल डो आपल्या भरणीचा डोस असा करून भरणी पूर्ण केली आहे.
पेंड वापरले हा. केले
त्याच्यानंतर जीवाणू सोडले त्यांनी आता कॅल्शियम नायट्रेट आणि बोरॉन एकदा सोडले
कॅल्शियम नायट्रेट सोडले
ठीक आहे. अं, फवारणी किती झाल्या याच्या?
चार झाले
चारीचे चारी फवारणी झाल्या. म- पानांची रुंदी आणि पानांची लांबी जर बघितली तर त्या फवारणीचा इफेक्ट फार मोठ्या प्रमाणामध्ये दिसतोय. फक्त आता याच्यावरती एक दिसतंय ते म्हणजे बारीक कुठल्या तरी माशा रस शोषणारी किडींचं प्रमाण वाढलंय, पण आता ते दिसत नाहीये कारण मध्यंतरी जे आपण अं, फवारणी केली आहे त्याच्यामध्ये ते कमी झालेलं असावं.
म्हणजे
थोडस त्या माशाने रस त्यातला शोषलेला दिसतोय. नवीन पानं निघाली ती चांगल्या पद्धतीची आहेत त्यामुळे ते कीड आता तरी दिसत नाही. पण आता एका ड्रोनची फवारणी नंतर आपल्याला करायची आहे, त्याच्यामध्ये कीटकनाशक घालून त्याची ती सुद्धा अं, ऊस संजीवनीचं ड्रोन स्पेशल आणि कीटकनाशक अशी ती एक फवारणी करूयात.
अं, खोडव्याचं कसं उत्पादन आहे तुमचं?
खोडव्याचं दीड पावणे दोन टना दीड दीडच हायच हाय हाय
म्हणजे साठ टनाचं एकरी ॲव्हरेज आहेच. अच्छा. ऊस उत्पादन वाढीमध्ये जसं रासायनिक खताचा उपयोग करायचा असतो शिवाय त्याच्यासोबत ऊस संजीवनी किटचा उपयोग आपण करतो. पण सगळ्यात महत्वाचं जमिनी जमीन सुपीक करणं हे अत्यंत आवश्यक असते. जमीन सुपीक करायला आपल्याला शेणखत फॅक्टरीचं कंपोस्ट खत गांडूळ खत शेण अं, काय त्या पोल्ट्री खत वगैरे यांचा वापर मुबलक करावा लागतो. आपण याच्यासाठी सेंद्रिय खताचा वापर म्हणून काय केलं?
आपले शेणखतच वापरले हम्म.
बर अं, किती वापरलं हे पन्नास गुंठ्यामध्ये?
त्यात पाच टेलर
पाच ट्रायला वापरले. ते बाहेरून आणले का?
नाही आपल्या घरचं होते
बर म्हणजे घरची जनावर आहेत आणि घरचं शेणखत आपलं तयार होतं ह्या पन्नास गुंठ्यामध्ये पाच ट्रॉल्या आपण शेणखत वापरलंय.
हा हम्म. हम्म. बरोबर.
निश्चितपणे त्या शेणखताचा पण परिणाम फार चांगला आहे. त्यामुळं अं, कमी प्रतीची जमीन असून सुद्धा या शेणखताचा वापर केल्यामुळे जमिनीची प्रत चांगली झाली आणि त्याचा परिणाम ऊसाच्या वाढीमध्ये चांगल्या प- पद्धतीने दिसत आहे. साधारणतः या वर्षी सुद्धा ऐंशी टनाचं टार्गेट गाठणार हे निश्चित आहे पण त्याच्यापेक्षाही पुढे जायची आपली तयारी दिसते.
पुढे हा पुढे
ठीक आहे छान. एकंदरीत बघता ऊसाच्या एका बेटामध्ये असणारी संख्या त्यात असणाऱ्या सगळ्या अ, ऊसांची जाडी प्रत्येक बेटामध्ये दोन किंवा तीन ऊस बारीक आहेत.
तीन तीन
मात्र बाकीचे सगळे एकसारखे चांगल्यापैकी जाडीला आहेत. एकेका बेटामध्ये दहा बारा चौदा आठ नऊ अशा पद्धतीने संख्या मेंटेन झाली आहे.
अशा पण
रनिंग स्क्वेअर फुटाची जर संख्या काढली तर साधारणतः ती नाही म्हटलं तरी आत्ता तरी सध्या आता आहे या क्षणाला अं, एका एकरामध्ये पन्नास ते पंचावन्न हजाराच्या आसपास संख्या आहे. त्यातली अजून दहा हजाराच्या आसपास संख्या कमी होईल कारण असं एखादा बेट मरणार आहे हे एखादा ऊस त्यातला कमी होईल यातलं सुद्धा हे एखादा ऊस कमी होईल असं सगळं गृहीत धरता आपल्याला पंचेचाळीस हजारापेक्षा जास्त संख्या मिलेबल केन म्हणून मिळेल.
चालेल. हम्म, या. हम्म. हा हम्म. हम्म.
वास्तविक ती चाळीस हजारापेक्षा जास्त मिळत नाही पण इथं ती संख्या व्यवस्थित मेंटेन झाली आहे त्यामुळं पंचेचाळीस हजारापर्यंत मिळेल. नव्वद पंच्याण्णव टनाचा अवरेज निघायला काहीच हरकत नाही असं आत्ताची स्थिती आहे.
चल. नाही नाही काय नाही
योगायोगाने ते शंभरच्या पुढे गेलं तर फार उत्तम.
ते काय काय.
ठीक आहे.